ज्ञानेश्वर महाराज पालखीसोबत आज आपण आहोत, तर त्यांच्याशी पण आपण संवाद साधूया की सा- सालाबाद प्रमाणे ही पालखी येत असते, परंतु यावर्षी प्रशासन असेल किंवा शासन असेल यांच्याकडून तुम्हाला ज्या सुविधा पुरवण्यात आल्या आहेत त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
उत्तम अ, सुविधा दिलेल्या आहेत. अ, सोलापूर जिल्ह्याचं जिल्हा परिषद असेल, सोलापूर जिल्ह्याचं पोलीस खातं असेल, सर्व प्रशासन सोलापूर जिल्ह्याचं त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे.
त्याचबरोबर अ, मध्यंतरी ज्ञानेश्वर महाराज असतील किंवा संत तुकाराम महाराज असतील यांच्यावरती गरळ ओकण्याचं काम भिडेंनी केलं होतं, तर त्या व्यक्तीला या आपल्या पालखीमध्ये येण्याचं जे येऊ दिलं त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
असं काय नाही, ही जगाची माऊली. ह्या सोहळ्याला बारा बग अठरा पगड जातीची लोक येतात, दिनदुबळा येतो, सर्व लोक येतात. त्याच्यात काही चांगली लोक असतात, काही कलंकित लोक असतात, पण माऊली पुढं सर्व समान आहे, त्याच्यामुळे आम्ही कुणाला अडवू शकत नाही.
अगदी बरोबर. कारण की सनातन धर्म, सनातन अ, जो काही आहे हा वेगळा येतो आणि वारकरी संप्रदाय हा वेगळा येतो. वारकरी संप्रदायामध्ये सर्व समभाव, सर्व स- समान आहेत असं समजलं जातं. तर हा जो आहे
वारकरी वारकरी संप्रदायाची प्रथा अशी आहे की एखादा वृद्ध व्यक्ती भेटू दे किंवा एखादा छोटा मुलगा भेटू दे, तुम्ही आज वारीमध्ये बघा, तुम्हाला माऊली ह्या शब्दानेच आवाज देणार, तुम्हाला कोण पत्रकार म्हणणार नाही. ही वारकऱ्याची ताकद आहे आणि ह्या ताकदीपुढं बाकीचं सर्व कमीच.
अगदी बरोबर. वंचित न्यूज साठी सचिन बाबर, धन्यवाद.